नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पैठणी साडीवरचा ब्लाऊज. खूप छान पद्धतीने आपण आज शिवणार आहोत. तर ही बघू शकता किती सुंदर अशी पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज आहे. कलर पण अगदी खूप सुंदर असा आहे. आणि ज्या कस्टमरनी हा ब्लाऊज शिवायला दिलेला आहे ना, त्यांची साडीही खूप सुंदर होती. पण काय झालेलं आहे, त्यांना थोडी अर्जंट साडी लागणार होती म्हणून त्यांनी पिको फॉल करून मला लवकर द्यावी लागली, नाहीतर तुम्हाला नक्कीच मला ती साडी पण दाखवता आली असती. तर खूप सुंदर अशी ही साडी पण आहे. तर ह्या पैठणी साडीवरचा तुम्ही बघू शकता अशी स्लीव्ज आहे, म्हणजे पूर्ण स्लीव्जला बघू शकता काठ किती सुंदर आहे. ही आठ हजारची पैठणी आहे आणि किती सुंदर असे काठ ब्रॉड आहे त्याचे आणि पूर्ण प्लेन अशी बाही ठेवायची आहे ह्याची. आणि जे दुसऱ्या साईडला काठ होते ना त्याच्यापासून त्यांनी सांगितले अगदी सिंपल अशी पण खूप अट्रॅक्टिव्ह डिझाईन तयार करा, जास्त पटपटीत असं नको असं त्या सांगून गेलेल्या आहेत. आणि जे पाठीच्या साईडला काठ आपले राहिलेले असतात ना, म्हणजे ब्लाऊज पीसला दोन्ही साईडला काठ असतात, एक साईडला असतात ते आपल्याला बाहीला वापरायला लागतात आणि दुसऱ्या साईडला जे असतात ना ते आपल्याला डिझाईनसाठी किंवा काही काही जण पाठीला पण आहे असं लावून टाकतात. पण ज्या ताईंचा हा ब्लाऊज आहे ना तर त्यांना ना पाठीला नुसता प्लेन असा नको आहे, काहीतरी त्या डिझाईन करा असं म्हणल्या. तर म्हटलं चला आपण खूप छान अशी आणि खूप सिंपल अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर खरंच नवीन शिकत आहात, तुम्हालाही छान छान डिझाईन बनवायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा. खूप सोप्या आणि खूप सिंपल पद्धतीनं मी डिझाईन सांगते आणि तुम्हालाही पटकन लक्षात येईल आणि तुम्ही नक्की बनवू शकाल. तर मैत्रिणींनो, आपण वेळ न वाया घालवता करूया सुरुवात. तर बघू शकता हा पॅच आहे. तर हा पॅच जो असतो ना पाठीला पूर्ण होता, तो मी थोडा जॉईंट करून घेतलेला आहे. आणि त्यांना काय आहे मध्यभागी बरोबर हा पॅच लावायचा आहे आणि साईडनं त्यांना लेस लावून द्यायचे आणि त्याच्यापासून छान असे डिझाईन आपल्याला तयार करायचे. तर बघू शकता मी मार्किंग करून घेतलेला आहे, याचा मध्य काढून घेतला नाही, जेणेकरून तुम्ही सुद्धा असं सर्व मार्किंग वगैरे व्यवस्थित करून करा घ्या. काय होतं बराच वेळा आपण अंदाजे जोडायला जातो आणि काही वेळा एक, एका साईडला जास्त काट येतात, एका साईडला कमी येतात आणि डिझाईन पूर्णपणे थोडीफार चुकू शकते. त्यामुळे सगळ्याचा मध्य काढा, व्यवस्थित सेंटर काढा आणि मगच तुम्ही म्हणजे काट जे काय असतील डिझाईन ते तयार करायला सुरुवात करा. तर ह्याचा सुद्धा मी मध्य काढलेला आहे आणि ह्याचा पण मध्य काढलेला आहे. तर हा का काट पूर्ण जॉईंट केलेला आहे. तर आता बघू शकता आपण इथून असा काट जोडून घ्यायचा आहे आणि काट जोडायच्या अगोदर तुम्ही पिन्स वगैरे लावून घ्या, कारण काय होतं जरा थोडंसं जरी सरकलं ना तर परत आपल्याला टीप उचलून डबल मारावी लागते. त्यामुळे आपला वेळ न वाया घालवण्यासाठी तुम्ही नेहमी पिन्स लावून घेत जावा, म्हणजे तुमचं काम फार सोपं जातं.
अशा मी दोन पिन्स लावून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता ही अशी छान मी लेस आणलेली आहे आणि त्याच्यावरती छान असं बघा गोल्डन कलरचं असं हे आहे, त्यामुळे खूप अट्रॅक्टिव्ह ही डिझाईन दिसत आहे. तर आता आपण लेस लावण्यासाठी मार्किंग करून घेणार आहोत. जिथून आपल्याला लेस लावायला सुरुवात करायची आहे ना तिथून तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता. तर बघू शकता आपल्याला लेस इथून अशी लावून घ्यायची आहे, तर व्यवस्थित असं मार्किंग करून घ्या, एकसारखं येऊ देत. आणि ह्या साईडला पण तसंच, दोन्हीही एकसारखं येणं गरजेचं आहे. वरून उंची बघू शकता तुम्ही कितीवर आपण मार्किंग केलेलं आहे. ह्या साईडला पण व्यवस्थित आपलं आले की नाही चेक करून घ्या, दोन्हीही मार्किंग व्यवस्थित आलेले आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, इथून अशी लेस लावायला सुरुवात करणार आहोत आणि इथून अशी आपण लेस लावायला सुरुवात करणार आहोत. तर हे दोन असे मी बघू शकता एकसारखे सेम तुकडे कट केलेले आहेत लेसचे आणि आता आपण जोडून घेऊयात. तर चला करूया सुरुवात. तर आपण आता इथून टीप मारायला सुरुवात करूयात. इथं आता बारीकसा असा आपण जिथं लेस आपली म्हणजे शेवट होणार आहे त्या काटांच्या इथं थोडासा बारीक फोल्ड करून घ्या. हा, आता ह्या साईडला आपण अशी शिस्तीत लेस लावून घेऊयात. जशी त्या साईडला लावून घेतली तशीच ह्या साईडला पण लावून घेऊया एकसारखी आपण. तर बघू शकता दोन्ही साईडला आपली लेस लावून झालेली आहे. कसे सिम्पलच पॅच लावलेला आहे पण खूप छान दिसतो. आणि हे दोन पॅच आहेत ना मी असे छोटे छोटे आणलेले आहेत आणि ह्या साईडला दोन, ह्या साईडला दोन. तुम्ही स्टिचिंग करून घेऊ शकता, म्हणजे बारीक सुईनं तुम्ही सेम मॅचिंगचा दोरा लावून त्याला पूर्ण असं गोल राऊंडमध्ये स्टिच करून घेऊ शकता हाताने. तर अशा पद्धतीनं मध्ये हवं तर तुम्ही एखादा मोठा पण पॅच लावू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज डिझाईन नक्की बनवून बघा. खूप कमी वेळेमध्ये आणि खूप छान पद्धतीने ही डिझाईन मी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या साडीवरती अशी डिझाईन नक्की बनवा. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.